मुंडे सर्कल साहेब स्टेजवर या. मुंडे सर्कल साहेब.
आबा, आम्ही ग्रामपंचायतनं 2 वर्ष झालं मशानभूमी आहे आमच्या गावात. मशानभूमी टाकळी, टाकळीत मशानभूमी आहे, त्याचे पैसे भरल्यात ग्रामपंचायतनं 2 वर्ष झालं. ही मोजाय आली आणि परत निघून गेली, ती आलीच नाही. ती ग्रामसेवक साहेब इथं आहे तर त्यांना बी माहित आहे किती तारखेला पैसे भरल्यात ते.
भाऊसाहेबला बोला, भाऊसाहेब या.
ग्रामसाहेब, ग्रामसेवकांना पुढे बोलवा, ते सांगतील तारीख ही सगळी. टाकळीचे ग्रामसेवक.
सर, मी बघून घेतो, मला माझ्या
नाही, बघून बघून कशाला, थांबा की द्या.
3 वर्ष झालं.
ऐका, ते तुम्ही त्यांचे जर पैसे आले असतील तर तुम्ही त्यांना पटकन तारीख द्या.
या की भाऊसाहेब.
हो सर.
आबा, भाऊसाहेब बी आले, त्यांनी पैसे भरले.
भाऊसाहेब बी आले होय.
भाऊसाहेब, जावा जावा की मोर पुन्हा आपल्या.
तारीख द्या.
नाही, बोला, सांगा त्यांना.
भूमी अभिलेखचं काय आहे का?
आबा, असं झालं आहे की सिटी सर्वेनं ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळा चुकीचा सर्वे केला आहे. ज्या ठिकाणी मी उपस्थित आहे त्या ठिकाणी दुसऱ्याच्या जागेवर माझं नाव लावलं.